धक्कादायक बातमी जयपूरमधून. जयपूरच्या मानसरोवर परिसरातील I C G महिला विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये सातव्या मजल्यावरून कोसळून विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. ही संपूर्ण घटना मोबाईल कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाली आहे. आदिती सांघी असं मृत्यू झालेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. घटनेच्या वेळी आदिती कॉलेजच्या इमारतीवर दोराच्या सहाय्यानं चढाई करत होती. ती सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचली, मात्र सातव्या मजल्याच्या दिशेनं चढाई करत असतानाच तिचा तोल गेला आणि ती खाली कोसळली. जम्मू काश्मीरमध्ये देखील पावसाचा जोर कायम असून काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. जम्मूमधल्या रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं असून काही ठिकाणी पाण्याच्या प्रवाहात अवजड वाहनं वाहून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. गुजरातमध्ये सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती आहे. अनेक रस्त्यांना हे नद्यांचं स्वरूप आलं असून वाहनं वाहून जाण्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे गुजरातचं जनजीवन सुद्धा काही प्रमाणात विस्कळीत झालं आहे. देशाचे चौदावे राष्ट्रपती म्हणून रामनाथ कोविंद आज शपथबद्ध होणार आहेत. देशाचे मुख्य न्यायाधीश नवनिर्वाचित राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना शपथ देतील. यावेळी उपराष्ट्रपती, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संसदेच्या दोन्ही सभागृहाचे खासदार उपस्थित राहतील. सेंट्रल हॉलमध्ये हा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमानंतर माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जींना सेनेच्या तिन्ही दलातर्फे गार्ड ऑफ ऑनर देण्यात येईल आणि मग निरोप दिला जाईल. लोकसभा अध्यक्षांच्या दिशेनं कागद भिरकावल्याप्रकरणी काँग्रेसच्या सहा खासदारांना पाच दिवसांसाठी निलंबित करण्यात आले. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी ही कारवाई केली. काँग्रेसचे खासदार जी गोगोई, के सुरेश, अधीर रंजन चौधरी, रणजित रंजन, सुष्मिता देव आणि एम के राघवन यांना पाच दिवसांसाठी निलंबित करण्यात आले. त्यांनी शून्य प्रहरात लोकसभा अध्यक्षांच्या आसनाच्या दिशेनं कागद भिरकावले. ओडिशातील गंजाम जिल्ह्यात गोमांसानं भरलेला ट्रक पेटवून देण्यात आला. पश्चिम बंगालहून आंध्र प्रदेशात जाणाऱ्या ट्रकचा गोलांतारा परिसरात अपघात झाला. त्यानंतर या ट्रकमधून लाल रंगाचं पाणी बाहेर पडलं. ते गोमांस असल्याचं दिसताच बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी हा ट्रक पेटवून दिला. डोकलाम सीमावादावरून चीननं पुन्हा एकदा भारताला धमकावण्याचा प्रयत्न केला. एक वेळ डोंगर पर्वतांना पाडणं सोपं आहे, मात्र चीनच्या लष्कराला धक्का लावणं सोपं नाही असं म्हणत चीनी लष्कराचा प्रवक्ता वू कियान यानं भारताला धमकी दिली. चीनच्या रक्षणासंबंधी चीनी लष्कराचा आत्मविश्वास कोणीही खच्ची करू शकत नाही असंही चीनच्या लष्कर प्रवक्त्यानं म्हटलंय. तिबेटमधील डोकलाम या डोंगरावरून सध्या भारत आणि चीन या दोन देशांमध्ये वातावरण तापलंय.